नमस्कार. प्रियाचा मूर्खपणा सर्वांसमोर आलेला असतो. रोजचं सततचं खोटं बोलणं कल्पना आणि पूर्णाजीला खूपच त्रासदायक होत असतं. तेवढ्यात दारावरती एक पार्सल घेऊन व्यक्ती आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, तन्वी सुभेदार, तुमचं पार्सल आलं आहे. त्यावेळेला मात्र सगळेजण खूपच चकितच होतात. ते सगळं चायनीजचं पार्सल असतं. ते ऐकून मात्र प्रियाला तर धक्काच बसतो. त्याच वेळेला सायली प्रियाला टोमणा मारते, प्रिया लवकरात लवकर चायनीज खाऊन घे हा, कारण चायनीज गार झालं की चांगलं लागत नाही. तेव्हा मात्र कल्पनाच्या तळपायाची आग मस्तकात जाते. कल्पना मोठ्याने बोलते, तन्वी हे सर्व काय आहे? तेवढ्यात तो पार्सलवाला बोलतो, हे बघा ताई, मला अजिबात वेळ नाही, तुम्ही जर का लवकरात लवकर हे पार्सल घेतलं तर बरं होईल, प्लीज तुम्ही लवकरात लवकर हे पार्सल घ्या ना. तेव्हा मात्र अस्मिता प्रियाकडे बघतच राहते. त्यावेळेला पूर्णाजी मोठ्याने ओरडते, तन्वी आज तर तू हद्दपार केलीस. अगं खोटं बोलण्याला सुद्धा एक मर्यादा आहे, पण तुला मात्र ती मर्यादा पार करताच येत नाही. खरं सांगायचं तर तन्वी, मला तर आता कंटाळा आला तुझ्या वागण्याचा. रोज उठून तुझं सततचं खोटं बोलणं याची तर सवयच झाली आम्हाला. तुझ्या तोंडातून कधीतरी खरं निघेल याची अपेक्षाच नाही. तू कधीच खरं बोलू शकत नाहीस तन्वी. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरते आणि ती पूर्णाजीला बोलते, आजी आजी मी सांगणारच होते तुला. खरं सांगायचं तर मला उपवास झेपत नाही, मला उपवास करायची सवयच नाही, पण या सायलीने उपवास पकडलाय म्हणून म्हणून मला सुद्धा उपवास पकडायचा होता अगदी मनापासून, पण काय करणार, मला उपवास झेपत नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अगं उपवास झेपत नाही तर तुला करायला कुणी सांगितला होता? तुला करायला कर तर कुणी सांगितलेलाच नव्हता ना, मग तुला ही सर्व नाटकं करायची गरजच काय होती? आणि खरं सांगायचं तर तन्वी, आम्ही तुझ्यावरती जबरदस्ती केलेली का? तेव्हा लगेच प्रिया बोलते, तसं नाही आई, पण मला समजून घ्या ना, मला या सायलीला तुमच्या नजरेत प्रत्येक वेळेला अगदी मान मिळवताना दिसत आहे, प्रत्येक वेळेला तुमच्या नजरेत तिची किंमत वाढताना दिसत आहे, पण माझं काय, मला तर खूप वाईट वाटतं, कारण तुम्ही सगळेजण फक्त आणि फक्त तिचाच विचार करताय, माझा विचारच करत नाही. तेव्हा मात्र कल्पनाच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि कल्पना त्या चायनीजवाल्याकडून ते पार्सल घेते आणि प्रियाच्या तोंडावर मारते आणि प्रियाला बोलते, जा हे खाऊन घे जा, कारण तुझी लायकीच ती आहे. आणि सणसणीत अशी थोबाडीत देते आणि तिला म्हणते, परत जर का उपवासाबद्दल खोटं बोललीस ना तर मी तुला कधीच माफ करणार नाही तन्वी.
तेव्हा लगेच सायली बोलते, खरं सांगू का प्रिया, तुला उपवास पकडायची गरजच नव्हती. तुला आईंनी सांगितलेला का उपवास पकडायला? नाही ना. मुळात उपवास का पकडतात, कशासाठी पकडतात? कुणावरती जबरदस्ती म्हणून उपवास करू नये प्रिया. पण तुला मात्र याचं काहीच माहिती नाही आणि तू उपवास पकडायला निघालीस, तेही कशासाठी तर सायलीने धरलाय म्हणून. प्रिया, मी ज्या गोष्टी करते त्याच तू केल्या पाहिजेस, अशा होत नाहीत ना. तेव्हा मात्र प्रिया बोलते, सायली उगाच लेक्चर देऊ नकोस हा. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, का मघाशी तू तिला किती लेक्चर दिलंस, नाही नाही ते बोललीस, तिचा अपमान केलास, पण त्या बिचारीनी शांतपणे ऐकून घेतलं, ती काहीच बोलली नाही तुला. आपण जेव्हा दुसऱ्याला बोल लावतो ना प्रिया, तेव्हा आपली चुकी असेल तेव्हा ऐकून घेण्याची सुद्धा तयारी ठेवावी. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तन्वी, तू असं कसं काय वागू शकतेस तेच कळत नाही. तू सायलीकडे बोट दाखवतेस पण चारी बोटं तुझ्याकडेच आहेत ते तू विसरतेस का? तन्वी, अगं जरा विचार करून बोल, तुझं वागणं किती चुकीचं आहे ते. तेव्हा मात्र प्रिया खूपच हादरते, तिला काय करावं तेच कळत नाही. तिला खूपच चिडचिड झालेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. जे काही आहे सर्व तुमच्या समोर आहे आणि मला आता या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही म्हणजे नाही. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र प्रिया पूर्णपणे हादरलेली असते. प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता या सर्वच गोष्टी संपुष्टात आल्यात आणि काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टीचा आता खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच सायली बोलते, बघितलंस बघितलंस का प्रिया, अगं तुझ्यामुळे किती त्रास होतोय पूर्णाजीला, पण तुला मात्र याची जाणीवच नाही. तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे ना. किती वेळा सांगायचं तुला, जरा तरी स्वतःला सुधार, पण नाही. अगं नको सुधारू, काही हरकत नाही, पण दुसऱ्याला त्रास होईल असं तरी वागू नकोस ना. मला खरंच तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतोय. मुळात मला तुझं वागणंच झेपत नाहीये. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला याविषयी बोलायचंच नाही. खरं सांगायचं तर मला याविषयी काहीच बोलावंसं वाटतच नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. प्रिया मोठ्याने बोलते, काही झालं तरी सुद्धा एक गोष्ट मी लक्षात ठेवेन, काही झालं तरी मी कोणतीच गोष्ट ऐकणार नाही म्हणजे नाही, आणि मला या गोष्टी बाबतीत काहीच आता ऐकायचंच नाही.
तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पूर्णाजी मी तुला सांगते ना, माझं ऐकून तरी घे. त्यावेळेला कल्पना बोलते, बस झालं तन्वी, किती नाटकं करणार आहेस अजून? तन्वी खरं सांगायचं तर तू नाही सुधारू शकत, मुळात तुझ्याशी बोलण्यात अर्थच नाही. खरं सांगू का तन्वी, मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही, प्लीज इथून निघून जा. तेव्हा मात्र अस्मिता बोलते, तन्वी तू प्लीज आत जा. आणि त्याच वेळेला अस्मिता पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी अगं कशाला चिडतेस तू तिच्यावरती, ती काही मुद्दामून करते का? अगं काही काही गोष्टी तिला नाही जमत, पण तिला सांगायला खूप भीती वाटते, समजून घे ना. तेव्हा लगेच सायली मोठ्याने बोलते, अस्मिताई खरं सांगू का, तुम्हाला तर फक्त आणि फक्त प्रियाचीच बाजू पटणार, कारण तुम्ही तिच्या सोबतच असता. तेव्हा अस्मिता काही बोलणार त्यावेळेला सायली बोलते, अस्मिताई माझं बोलणं संपलं नाही, ते आधी ऐकून घ्या. मान्य आहे प्रिया चुकली, पण एक गोष्ट मात्र तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, तिला पाठीशी घालायची कामं करू नका. प्रियाने स्वतःहून सांगितलं असतं की मी उपवास पकडलेला नाही तर विषय संपला असता. तिला उपवास पकडायला कुणी जबरदस्ती केली नसती, हे तर तुम्हाला पटतंय ना? पण ती सर्रास खोटं बोलली याचा तरी विचार करा. तेव्हा मात्र अस्मिता गप्प बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता प्रियाचे खोटारडेपणा सर्वांसमोर येतच आहेत, पण खरोखर लवकरात लवकर प्रियाला पूर्णाजी घराच्या बाहेरचा रस्ता दाखवेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.